म्हणा मावल्या हो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय भगवान की जय.
रामचंद्र रामाच्या लग्नात तूप वाढायला होतो म्हणला. लोकांना वाटलं हा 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 हा, एवढ्या दिवसाचा साधू रांग लावून, पण त्याच्यात एक सुशिक्षित होतं, त्याचा या अंधश्रद्धेवर विश्वास नव्हतं. ते पुढच्या कडीला गेलं, एकच टोला मारला. कुणाला? माझ्यासारख्या साधूला. माझ्याकडे काय बघता? एका टोल्यामध्ये ह्याच्या डोक्यावर टोप घेतलेला होता का डुप्लिकेट, खालीच पडला. ते मला ते बाकीचे म्हणले, महाराजाला मारतेत का? महाराजाला मारतेत. लोक खोटा असू दे तर खरा असो, लोक महाराजाला लय किंमत देते बघा. काय काय सांगावं, एखाद्या नवघर बांधा महाराज जवळ यावं. मग महाराज लागू द्या की तुमचं पाय, ह्याचे पार पाय चिखलात बुडालेले असतील, पण म्हणजे लागू द्या की आमच्या घराला. एका टोल्यात त्याचा मुकुट पडला. बाकीचे म्हणले महाराजाला मारतेत का? ते म्हणला मारणार का? म्हणले रामाच्या लग्नात मी जेवायला होतो, यानं सगळ्यांनी तूप वाढलं आणि मला नाही वाढलं म्हणून मारला. म्हणला महाराजचे पळाला, अजून आला नाही. तसा हा महाराज आहे. कोणता? यो तळ्याच्या कडला बसलेला का काय नाही, मी डुप्लिकेट महाराज आहे हनुमान. याच्यावर जरा लक्ष ठेवा.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्यात उदत, अति संकटी दूर पंत करमुन येथे आलासी हो.
पंत आलासी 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 की हे हनुमान, तुम्ही काय जवळून आलात का? दुरानी आलो मी गा, दुःख झाले दारुण या वया कसे ते इतकं लांबवायचं नाही.
दारुणा
लांबून आलात हनुमान, तुमच्या कामाला आलात, पण तुम्हाला इथं फसविल्या चाललंय. तुमच्या भोळेपणाचा फायदा. माय बापू हो, वारकरी भोळेच असते, विश्वास ठेवते. एखादा लबाड माणूस यावा माळकऱ्याच्या पटकन पाय पडाव. काय महाराज 100 रुपयाची अडचण आहे, पटकन काढतंय आणि देतंय. ते काय बोर्डाच्या दुकानात जातंय, खसून हाणतंय, गाऊन घरी जाऊन बायकोला मारतय. बायको म्हणते कुवान्या मियाल्या मुर्द्याने ह्याला प्यायला दिली असेल त्याच्या वसात म्हणते बाया. चेष्टा काय? त्याच्यासाठी माणूस बघून द्या, अन्न सर्वाला द्या, पण पैसा विचार करून द्या. हनुमान लांबून आलास, पण हे तुला फसविल्याशिवाय राहत नाही.
ज्यासी मनसी परम साधू
तो हा कपटी
तो परमा कपटी मेंदो तो जाणावा राक्षस तो
मेंदू सुबुदू जाणून
तुझ छळवया करू आला.
हनुमान बाबा, तुम्ही लय भोळे. ही जी भगवे कपडे वाढवून, अशी दाढी वाढवून, जटा वाढवून सात आठ ठिकाणी हे जे खोटे साधू का फार कुठं बी गंध लावते राव का? आम्हाला बघायला पाहिजे ना. मला पहा, अरे लय मोठे गंध लागलं पुन्हा. महात्मा तसं हे छातीला गंध, दांडाला गंध, बिंबीला गंध, कपाळाला गंध, गालावर गंध, कानाला गंध, कुठं बी गंध. ते बाप सरा म्हणले याची लय मोठे गंध लावले नाही का? हे डुप्लिकेट आहे. हे तुला सळायला छळ करण्याला आले. हे राजा रावणाचा चपराशी आहे, सैनिक आहे, तुला फसवायला आलंय, जेणेकरून तू औषधी घेऊन जाऊ नयेस म्हणून आलंय. हे राक्षस आहे, पण त्यानं काय केलंय? सोंग साधूच. चला पुढं.
रावणाचा
आत्त
परमात्मा प्रतिज्ञा करून याला
येत
ठाकोनी द्रोणारी
पर्वत
पर्वत चरणार्थ
तुझा
तुझ लागी.
हे राजा रावणाच्या जवळच आहे. हनुमान म्हणला, विश्वास ठेवावा तर साधू वाटतंय, नाही ठेवावं तर जी मगरीची बाई झाली ती माऊली बोलायला लागली आहे, ही कशी खोटं सांगन? हे राजा रावणाचा सेवक आहे, तिथून आलाय, तुला सैन्यासाठी आलाय, हे तुझ्या मागून निघले. मला आता एक महत्वाचं सांगा, आधी मारुतराय निघले होते का आधी काळनेमी निघले होते? आधी मारुतराय निघले, पुढं कोण आलं? कसं काय आलं? मारुतराय आधी निघलाय, काळनेमी मागून निघलाय, पण पुढं कोण आलं? तसंच असतंय, सात्विक धन हळूहळू हळूहळू माणूस मोठा होतो आणि आसुरीचं धन पटकन दिवा फडफड केल्यावर मोठा होतो का? फडफड न करता फडफड केला मोठा झाला की समजायचं. हे मी सांगू, आता दिवे राहिले नाही, पण ते समजा डीपीचा झाला की समजायचं गावात लाईट आली, आली का गेली? गेले. कसं आहे, हे तुझ्या मागून निघलाय, पुढं आलाय, साधू होऊन बसलाय, तळ्याच्या कडीला बसलाय, राजा रावणाने शिकविलं तेवढंच बोलतोय, याच्यावर विश्वास ठेवू नको.
आकळने मी राक्षस ब्रह्मरूपे तापस धरणी आला ताप वेस अति दुर्गमा महापती
पापी आहे, भरपूर पापी आहे, पण पाप लपवणाऱ्या लोकांना एकच जागा आहे, जिंदगीभर पाप करायचं आणि सगळं संपलं. महाराज मला काय वाटायला लागलं आता, तुमच्या हाताने ज्याला कोणी पाहुणा सासरा पैसा द्यायला, मेहुणा पैसा द्यायला, बायको भाकरवाडीला, पोराने बाहेर काढला की आमच्या वाटी टाकलाच टाकला नाही टाकी देतात. बरं यावंच लागतं इथं, यायला अधिकार नाही. या रे या रे घट नट यावे शुद्ध होत आणि जावे, सगळ्याला अधिकार आहे, सगळे या. तसा येऊ राजा रावणाचा माणूस आहे, अत्यंत पापी आहे. यानं पाप किती केलंय सांगता सुद्धा येत नाही, पण सोंग घेऊन बसलाय ना, याच्या सोंगाची सपाटणी करा. माझी एवढीच विनंती, तो खोटा साधू खरा असल्यावर मारायचा नाही, पण खोट्याला सोडायचा. आपलं नाव काय? आपण कोण्या परमार्थातले वार करी, नुसती दांडी घेऊन वार करी नाही, आपल्या परमार्थाला आडवा येणाऱ्याला सुद्धा वार. आणि तशाच लोकांनी या क्षेत्रात राहाय. मला ते बोलू द्या ना, बोलू द्या ना, तर फाशी गेली तिकडं ह्यांच्या तोंडाच्या आमच्या कशाला आला रे? अरे काय तुला काय काय खार घालणार आहे का मागे राहून? आपल्या परमार्थाला विरोध करत असेल त्या ठिकाणी नियमेला कर. हनुमानजी तिथं वाचायला गेलो, मरणाची भीती होती का? जे होईल ते होईल, काय मी असू तर राजा रावणाचा बाप असू, जे होईल ते होईल. जीव धोक्यात घातल्याशिवाय माणसाची कीर्ती होत नाही आणि त्याच्याशिवाय माणूस अमर होत नाही. गेरे हरिण पंगावरी आपला बाप बसला नाही. इथं संघर्ष करावा लागला. परमार्थात असो की कशात बी असो, तुम्हाला परमार्थ करायचा आहे. कोणत्या घरातले माणसं परमार्थाला सहकार्य करीत नाहीत? माझ्या सुद्धा, तुमच्या सुद्धा. काय हे बघा, हे धंदा सोडून उगा रात्रभर जागा आणि पुन्हा दिवसभर झोपाव, काम न धंदा. सगळे पत्रकार साहेब आम्हाला नाव उठू दे, पत्रकार सगळे नाव उठू दे आपल्याला, तरी सुद्धा कुणी निंदा नाहीतर कुणी वंदा. रामायण वाचणं सांगणं आमचा धंदा, बिगर पगारी. अरे इथं जर एवढं मोठं कीर्तन ठेवलं असतं तर 50 टाळकरी आणावं लागले असते. 50ला 500 पाकिट धरा, 25,000 गेले. आणि माझ्यासारख्या महाराजाला 35,000, 60,000 गेले ना. बघता काय माझ्याकडे? अरे सगळी फुकट यंत्रणा आहे आमची. रामायणाचा वाचक सूचक अजून पैसे मागितल्याला मला ऐकायला मिळाला नाही. आणि जे मागत असेल तो रामायणाचा वाचक सूचकच नाही असं मला म्हणायचं. चला पुढं.
जन याचा विश्वास धरिसी, छळ न करी क्षणार्धेसी, छळ खेळे मिरासी बहुमायसी जाणतो.
शाबास. हे हनुमान, तू जर उशीर केलास का, विलंब करिता विघ्न ओढवे.
विघ्न ओढवे.
तू म्हणशील साधू ह्याचा विचार करावा लागल, काय होईल काय नाही, तेवढ्यामध्ये तुला डाव टाकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी काय कर, कल कर रे सु आज कर, आज करे सो अब कर, अवसर बीत जाएगा फिर करेगा कब. झड झडो वहिला निघ, उशीर करू नको. अरे ग्रास गेली सत्ता, काय भरोसा आहे आपण 100 वर्ष जगणार आहोत म्हणून. नाही नाही, आम्ही म्हणतो, पोरं एकदा मार्गाला लागले, काय झालं, पोरं एकदा मार्गाला लागले की आम्ही परमार्थ करायला मोकळे. पोरं मार्गाला लागले की नातरुंड एवढा एवढे होते आणि ते म्हणतात पुन्हा नातरुंड माझ्याशी राहत नाही. आणि मग तू नातरुंडाचे लग्न, नातरुंडाला पोरण, तवर तर तू तटक्यावर तिकडे नदीच्या कडीला पुन्हा काय करायचा. अरे जोपर्यंत चालतंय जोवरी चळणगा नाही, जोवरी सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तवरी आपले स्वहित साहे, या तीर्थयात्रे जाय चुकू नको.
जव उदय सुभानु तव गोवावा कपिनंदनु तव करावासी नंदू ऐसा जाना करुणी आला.
आले नाही खटा झाले असताना वा हे मारुतराया, हे राजा रावणापुढं पैजेचा इडा उचलून आले. हे गोर रूप घेतलंय ना, अंगाला राख लावली, अंगा भस्म अंगा लावी ती राख, डोळे झाकून करी ती पाक. ह्यानं राख लावली म्हणून गोर दिसतंय. याच्या एका काळा मगाच पोळी आली, तव्याची पाट, तव्याचं वरच बाजू नाही, तव्याची खालची बाजू, आणि ती बी गॅसवरची नाही, चुलीवरची. गॅसवर काळ आहे ना, हे पहिलं चुलीवरच्या भाकरी. आता सुद्धा लोक म्हणतात भाकरी कोणत्या खावा वाटत्या? चुलीवरच्या. पण आपल्या बायका करत्या का? माझी तर करीत नाही हो. तुमच्या करता तुमचं तुम्ही बघा. ते म्हणजे आता तुम्हाला चुलीवरच्या खावा वाटतात का? तुमचं तुम्ही बघा, मला गॅस येत. मग ते चुलीवरच्या तवा खालच्या बाजूला जितका गोरा असतो तितका हा काळा होता. आणि ह्यानं पावडर लावली, गोरा दिसतोय, यो इडा उचलून आलाय, तुला मारण्यासाठी आलाय हनुमान. विचार न करता पटकन ह्याला मारून टाक.
सत्यमान ही माझे वचन वधी महापापी दुर्जन न मारी करील विघ्न सत्य जाना कपिनाथा.
दुर्जन घरात साप निघाला आणि सारी लोक मारायला तयार झाले. माझ्यासारखा शहाणा गेला, नाही, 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 महादेवाच्या गळ्यात असणार दैवत आहे, ह्याला मारू जमन का? अरे लेकराच्या पाळण्यात विसू आहे, लेकराला फटका मारायच्या आधी हिच्याची कमीत कमी नांगी तरी तोडाव का नाही? नाही तोडावा. तसं हा दुर्जन तुला मारणार आहे, तुला फसविण्याच्या आधी ह्याला मार. हे साधूचा वेश आहे, असा आहे तसा आहे, असा जर विचार केला का तर हे तुझा घात केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी काय कर, पहिला ह्याचा काटा काढ.
ऐसे बोधनी धरी घे घे अंतरी गेली गगनांतरी तटातलांतरी कपी केसरी अथी विस्मित.
चाटाटलांतरी विस्मित मारुत्र्या विस्मित मध्ये चिंता करायला लागले, विचार करायला लागले. विचारा वाचून न पविजे. हर एक माणसानं हर एक गोष्टीचा विचार करायला पाहिजे. पाऊल उचलताना विचार करा. जुने माझे मायबाप होते ना पटक्यावाले बाबा, विचार करताना माणूस नाही मिळाला तर डोक्याचा पटका काढायचे आणि गुडघ्याला लावायचे आणि विचार करायचे. हनुमानजी विचार करायला लागले, अरे हे तर साधू मी समजीलाय, याच्यामुळे मी पाण्यात शिरलोय आणि ही माऊली तर म्हणते हा राक्षस आहे. मग आता ऐकायचं कोणाचं? विचार केला. मारुती म्हणले चला जरा रागाने ह्याच्याकडे जाऊन बघू. हे बघा, डुप्लिकेट माणसाचं सोंग तवाच उघड पडतं. लबाड, तुम्हाला आता हे बघा मी तुमचं लिखरू आहे पण अनुभव सांगतो. लबाड माणूस त्याच्या फक्त माणसानं नजरावर नजर टाकून बघायचं, त्याच्या नजरावर खाली नजर टाकायची ना, त्याच्याकडे नजर करून बोलायचं. काय म्हणतोस म्हणतो, कसं आहे म्हणते, ते जर वरी तोंड बघितलं का ते खाली बघणार नाही. नाही मग मी म्हणतच होतो, म्हणतच होतो, खाली काय वरी बघते. मारुतराय म्हणजे विचार करावा लागते, ह्याच्याकडे गदा घेऊन जावं लागते. गदा घेऊन गेलं आणि हे जर आपल्या डोळ्यात डोळ घालून बोललं का मग खरा, आणि हे जर हे हो त्याची बुबडी वळली की समजायचं हा आदात्री आहे, आदात्री. ह्याची अजून 15 दिवस माळ राहील याची गॅरंटी नाही. काही लोक महिनाभर दारू सोडते हो सरपंच, महिनाभर सोडते, पण अख्ख्या गावात सांगू सोडते. आता आपण तुला विचारलंय का तुम्ही? तुला विचारलं नाही तर अख्ख्या गावात सांगा ना, आपण महिनाभर झालं दारू पित नाही, मला माहिती तू अजून 15 दिवसाच्या पुढे राहणार नाही.
जेदी असता स्वरांगना चरवर्थले कपिनंदना विचार्या दारिला निज मना दुष्ट हरणा लागणी.
कपिनंदन मारुतरायाकडे टाइम नव्हता. मारुतराय म्हणजे लगेच चला. मारुतराय दुष्टाचं हनन, दुष्टाचं निर्दळन. बघा, दुष्टाचं निर्दळन करणं पाप नाही. आमच्या देवाचा सुद्धा धंदाच आहे, भक्ता राखे आणि दुर्जनाशी हा बस. पण साधून दुर्जन मारले नाही, दुर्जन आपणा सारिखे करीती तात्काळ. हनुमानजी म्हणजे ह्याची भेट घ्यावं लागते. हे डुप्लिकेट दिसत आहे. मारुतराय त्याला मारण्यासाठी त्याच्या जवळ गेले आणि तेवढ्या ह्याच्या अंगावरच्या जटा आणि भगवा कपडा कुठं
सभाय कर स्मरणे रघुनाथ राक्षस दुष्ट अलुकित समोळ उडला कपटात श्रीरामदूता वाचोनी भेने.
मारुतराय जवळ आले आणि मारुतरायाने एकदाच गजर केला. आता मी जास्त वेळ बसणार नाही, माऊली असो पुरुष मंडळी असो सगळे. मगा तुम्ही गजर करा ते बाबा म्हणजे आमचे गिरी बाबा म्हणजे का नाही, जरा थोडं आंध्राकूनच गजर केला. आंध्राकून गजर केला तर आंध्राकूनच तुम्हाला देव सुद्धा पुण्य देईन. तुम्ही जरा बिंबीच्या देठापासून गजर केला का, गोपाळ बाबा तिकडून मारुतराय, वरून भगवान बाबा, तिकडून माऊली दादा, चंद्रशेखर बाबा, सगळे तुम्हाला असे भरपूर आशीर्वाद देते. मारुतराय गजर केला. बरोबर.
धन्यवाद. या मारुतरायाने गजर केला, गजर केला, याच्या डुप्लिकेट झिंच्या होत्या का? झिंच्या म्हणतो. माता माऊलीच्या भांडणं लागले का ते काय होत्या? केस नाही, जेप्रिया. त्याच्या जे डुप्लिकेट जिपऱ्या होत्या का गळूनच पडल्या. त्याच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळी होत्या का आपोआप बिरडे तुटले. या नुसत्या प्रभू रामचंद्राच्या गजरामुळं. हे मला अरे हे काय झालंय?
देखन होनी देही, पाहणे पाहता ठाई, दृश्य द्रसाची नाही
नाही
तोही अर्पे.
हरते हरते हरते. कारण होत खरा साधू नव्हतं. ह्याची पाहण्याची क्रिया, पाहणारा आणि पाहण्याची वस्तू एवढा अर्थीचा आगोवीचा अर्थ क्लिअर होतो. द्रष्टा, दृश्य आणि दर्शक हे हरपूनच गेलं. मी माझे आणि मी पण विसरले जयाचे अंतकरण, पाहता तोची संन्यासीचा आल निरंतर. अरे आपण हरपा लागतोय भक्तीमध्ये, आपण हरपा लागतोय. मी कोण आहे याचा करावा विचार, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे हे ज्याची त्याला आठवलं नाही पाहिजे. आठव नाठव गेला, भावाभाव झाला स्वयमेव. तशी अवस्था ही साधूची होती, पण खोट्याची अवस्था याला हनुमान पुढे, राम पुढे, लक्ष्मण पुढे, मी काय पाहतोय आणि काय पाहतोय पत्ताच लागला नाही.
द्रव्य होय परी चिन्ह तरी भासे दृश्याचे भान, झाली या त्रिपुटीची बोळवण, कपट चिन्ह येथे कैचे.
बोल कैचे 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 की तुम्ही लय खोडील मला दिसतात. तुम्हीच पुकार द्यायला. मी उजून असतो सांगायसारखा, पण सगळे मला बाहेर गेले दगड थांबते. अरे कुठला देतो जाहिरात करते. एक 78 पासून आमच्या तांदळे महाराजांच्या शिवाजी महाराज चौरे वैकुंठवासी यांच्या आशीर्वादाखाली वाढलेले आम्ही. जे कुस्ती पहिलवान असते का, कुस्ती खेळले असेल तर अकलूजचे पहिलवान एक वर पाय करते, कोणाचा पटा म्हणते? अकलूजचा पटा. तसे आम्ही ह्यांचा पटा, तुमचा आम्ही तुमच्या सगळ्याचा आम्ही पटा आहे. अरे तुम्ही आशीर्वाद दिल्यावर काय कवर पण मला वाटतं एवढा दृश्य दृष्टा आणि भान निरसन झालं का? बघण्याची क्रिया नाही, बघण्याला ताकद लागते हो. मी तर मगाच सांगितलं, खोट्या माणसाची नजर नजरेवर टिकत नाही. लबाड माणूस, एखादा माणूस रंगे हात चोरी करताना धरायचा, तू लय जागृत असू द्या आणि चौकात आणायचा मारुतीच्या पारा पुढं. कसं चोरी केली का नाही?
सगळ्या गावाचा दादा असतो, पण दादाचं तोंड मातीकडे असतं. दादाचं तोंड कुठं असतं? मिंद माणूस वर मुडकं करून बोलतच नाही. तसं ह्याचा बघण्याची ताकद सुद्धा राहिली नाही. दृश्य हरपून गेलं, ह्याला काही कळत ना. आता काय करावं मला? ह्याचं गदा घेऊन आले, शेपूट एवढं मोठं लांब केलंय, मोठे डोळे वाटले. मग काय केलं?
एका श्रीरामासाठी उठती कपटाची
वटी.
कोटी, तो श्रीराम कपट निष्ठी, कपट गोष्टी तेथे कैची.
तेथे कैची. रामाचं नाव जर घेतलं का तरी माणसाला कपट चलत नाही. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. अरे रामाचं नाव घेतलं तर कपट, ज्यांनी ज्यांनी कपट केलं का मगाच्या मध्ये मगा मला बसवायला पाहिजे. अख्खी सगळ्याची सफाई करत होतो या टायमाला. मी बसलाच होतो तिथं, पण मी म्हणलं आता चाललंय पत्रकार साहेबाचं, मला उशिरा बसवा. अरे ज्यांनी ज्यांनी कपट केलं का त्याचं सपाटच झालं. जीवनात कधी कोणाला कपट करायचं नाही. देवानं कपट केलं झाला, बाकीचं चिल्लर सोडून देतो मी. देवानं कपट केलं भक्ताला, त्याला भीक मागावं लागली देवाला भीक. आपण होऊन रंक उभी निघून गेली, बळेशी मागू गेला भीक, त्याने द्वारपाळ केला देख, पुराणे असंख्य बोलती. देवाला सुद्धा कपट जमलं नाही, देवाला सुद्धा कपट करू नये. राजा रावण कपट केला, सपुत्र सैन्याशी मेळविले. राजा रावण कपट केला, एका पतिव्रता माऊलीकडे वाईट नजर धरली, मुलं मेले, नातू मेले, बंधू मेले, सगळे मेले. आज मी तिला राजा रावणाजवळ कुत्र सुद्धा नाही. राजा रावण मेला तर उचलायला कोण नाही. आज उद्याच्या अध्यामध्ये त्यांना ते खालच्या पाताळात सापडतील. ऐरावण मारावण, इंद्रजित मेला, काय मेला, सगळे मेले. कशामुळे मेले? कपटामुळं. आपलं साधी लोकांची मत आहे, लोकांचं तोंड काळ करताना आधी आपले हात काळे करावं लागते. लोकाला खड्ड्यात बसवायच्या आधी आपण खड्ड्याचं माप द्यावं लागतंय. तेवढ्यात बुरुज डासलो आणि त्याला बसवायच्या आधी ह्यो मरून जातो. त्याच्यासाठी कपटाची वार्ता भली न हे.
निर्धारुणी पाहे कपिंद्र, दिसे राक्षस व्यासुर, महापापी दुराचार,
व्यासुर चार
यास सत्वर मारीन
मारीन मारीन मारीन मारीन.
मारीन.
बारकाईनं बघितलं आणि हर एक माणसानं बारकाईनं बघायचं बघा. विवेकानंदाला गुरु करायचे होते, आता भारत फिरले, कोलकात्याला रामकृष्ण परमहंस होते, तिथं गेले, तिथं पारखून गुरु केलं. आपलं कसं येडं उठलं दिसला महाराज, महाराज तुम्ही माझे गुरु मी तुमचा शिष्य. आणि गुरु गावात चोऱ्या करून शिष्य ढावात मासे, बस दोघांसाठी उधारच झाला. जैसा गुरु तैसा शिष्य, दोघाला पंक्ती एक असे. आमच्या हनुमानजीनं जरा बारकाईनं बघितलं, बारकाईनं बघितलं, ह्याच्या बाहुल्या उलट्या दिसल्या, बाहुल्या उलट्या दिसल्या. अरे म्हणलं गण लावलं होतं पण एक लबाड दिसतंय. मग नाही म्हणलं हे राक्षस दिसतंय, राक्षस इसका
पुढील सूचक हनुमंत मुंडे आणि पुढील वाचक हनुमंत मुरकुटे.
राक्षस इसका मन याला काय तर कुणाचा जप करीत होतं ना, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम म्हणताय ना, असंच करायला लागलं. हनुमान मला अरे पडलं उघड. जे हनुमान आला मुरकुटे महाराज, चला हनुमान आला, हनुमान आला आणि हनुमान गचुऱ्याला धरला.
हनुमंत मुंडे सूचक हनुमंत मुंडे, वाचक
तेने साधुनी
हनुमंत मुंडे, वाचक हनुमंत तोंडे,
हनुमंत मुरकुटे.
पुरुषार्थ करू आला माझा
हनुमंत मुंडे.
आरती परी रामदूत याचाने पार्थ
करीन करीन करीन. मला मारायला का रे ए दाढीवाल्या, मला मारायला तुला माहित नाही मी कोण आहे? खेळिया माझी आणि नाही मी या ना तुम्ही या.
चला पुढील सूचक, पुढील सूचक कुंडीराम महाराज.